नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीनचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आले, घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, घोटचे छोटे दादानी बिंजोरला नाव सोडलेलं आहे, तीच व्हिडिओ घेऊन आले आहे. आता चालू सीझनमध्ये बिंजोरला चर्चेत आहे असा घोटकरांचा छोटा सर्जा, हेच बिंजोरला नाव सोडलेलं आहे आणि बरेचसे टॉपचे नंदीना पराभव केलेला आहे घोटचा सर्जाने आणि आताच बिंजोरला नाव दिलेलं आहे. आणि मित्रांनो, पाठी शंभर टक्के फिक्स आहे. फलटण पाठी जवळ तीस तारखेला पाहिजे, तीस सात दोन हजार चोवीस आणि ही शर्यत तीन गुणांपासून पुढे होणार. आणि मित्रांनो, एक दुसरा आणि एक बेल ही शर्यत सांगून होणार आहे, दुसरा बेल सांगून शर्यत होणार आहे. आणि बिंजोरला नाव दिलेलं आहे घोटचे सर्जानी आणि या ठिकाणी लगेच जोड झाले आहे घोटचे सर्जाला. तर कोणासोबत जोड झाले ते हीच व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आई गावदेवी प्रसन्न, आई एकविरा प्रसन्न घोट, घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, सर्जाला विरुद्ध आहे अर्जू आई प्रसन्न, आई नंदादेवी प्रसन्न, गायकर ग्रुप करंजाडे पनवेल यांचा पब्लिक किंग गुगली. मित्रांनो, ही प्रेक्षकांनी शर्यत जमलेली आहे. घोटचा छोटा सर्जा विपेक्ष पब्लिक किंग गुगली. मित्रांनो, प्रेक्षकांनी शर्यत जमली आहे, सर्जा विपेक्ष गुगली. ही शर्यत आपल्याला तीस तारखेला फलटण फाटीवर शर्यत पा पाहताना दिसणार आणि बिंजोडी शर्यत जमलेली आहे. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडले असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुम्ही आपले चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.